नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS MARATHIच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदेड जिल्ह्यातील हदगाव कवाना येथे मराठा समाजाचा ओबीसीत समावेश करण्यात येऊ नये या प्रमुख मागणीसह ओबीसी आरक्षण विषयाच्या विविध मागणीसाठी हदगाव तालुक्यातील कवाना येथे दत्तात्रय अनंतवार यांनी अन्नत्याग उपोषण सुरू केले असून जोपर्यंत मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री भेट देणार नाहीत तोपर्यंत माघार घेणार नाही असा इशारा दिला आहे.
सच्चे ओबीसी की यही ललकार.
ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात जे काही मुद्दे उपस्थित करून त्यांनी निवेदन माननीय अनंतवार साहेबांनी शासनाच्या वतीने दिलेलं होतं. ते निवेदन आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्यामार्फत शासनाकडे पाठवून त्या मुद्द्याच्या अनुषंगानं शासन स्तरावर कारवाई करण्याबाबत आम्ही तसं त्यांचं निवेदन पाठवलेलं आहे. आणि आजसुद्धा मी त्यांच्या तब्येतीची काळजी म्हणून या ठिकाणी विचारपूस करण्यासाठी, पाहणी करण्यासाठी आलो. त्यांचं असंच म्हणणं आहे की शासनानं कुठला तरी त्वरित त्याच्यावर ठोस निर्णय घ्यावा आणि शासनाचे कोणतरी प्रतिनिधी या ठिकाणी येऊन त्याबाबत आश्वासन द्यावं, तोपर्यंत उपोषण चालू राहील. तरी त्या आम्ही प्रशासनाच्या वतीनं त्यांची तब्येतीची काळजी घेऊन त्यांना उपोषण मागे घेण्याचं विनंती आज या ठिकाणी केलेली आहे. आणि त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या आम्ही शासनाकडं आज परत एकदा त्यांचं जे काही म्हणणं आहे ते आम्ही शासनाकडे पाठवून याच्यामध्ये त्यांच्या निवेदनाच्या अनुषंगाने कारवाई करण्याबाबत आम्ही शासन स्तरावर कळवू. सध्याच तब्येत त्यांची स्टेबल आहे, परंतु आत्ताच वैद्यकीय पथकाने जे तपासणी केलेली आहे त्यांचं बी पी आणि शुगर थोडंसं लो झालेलं आहे. आता त्यांच्या बाबतीत डॉक्टरांशी मी चर्चा करून पुढचा काय निर्णय घ्यायचा याच्यामध्ये मी घेईन.
माझी एक मागणी अशी आहे की कुणबी प्रमाणपत्र जे ओबीसी मधून दिलेले ते सर्व प्रमाणपत्र तात्काळ रद्द करण्यात यावे, ही मागणी माझी मुख्य आहे. पुढील भूमिका म्हणजे माझ्या रक्ताचा शेवटाचा थेंब जीवदान जाईल तोपर्यंत सुद्धा माझं आंदोलन संपणार नाही. शासनाने तात्काळ हे सगळे बंद करायला पाहिजे, दिलेले प्रमाणपत्र रद्द करायला पाहिजे.